नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा सर्व मजेत ना? तर आता गावालाच आहे, अजून अजून मुंबईला गेलोच नाही मी. तर आता इकडे गावाला कोण मला आहे तर क्री आपली इच्छी कसली स्पर्धा आहे, कबड्डीची स्पर्धा आहे. गावाला इकडे चालूच असते स्पर्धा कबड्डीची, तर तिकडे चाललो आहे. आता सर्व अर्धे जण आदर्श तर गेला आहे, आदर्शने टीम टाकली होती तिकडे, आदर्श गेला तिकडे. आता मी चाललो पाठीकडून चाललो आहे. आता भाई पण अजून घरी आहे. आदर्शला फोन केला होता, त्याला बोललं घ्यायला ये मला. तर तो येतो थोड्या गाडी घेऊन, कोणाची गाडी आणला नाही काय माहीत नाही आपल्याला एवढे. त्याला बोलले ये घ्यायला करून, तर एवढं चालत कुठं जाणार. इथं गावाला मेन म्हणजे गाड्या लागतात, ते कुठं जायचं असलं तर गाडी लागते मेन म्हणजे. ते गावाला गाडीच नाही असते कोणाची. तर त्यांनी कुठून आणलं आहे, देवळीतनं आणलं नाही गाडी, तर म्हणजे कोण तात्याची कोणाची तरी आणला नाही गाडी. तर त्याला घेऊन बोलवले आता. मेन भावा पण नाही अजून आलं आहे, भावा आला असता भावाला घेऊन गेलो असतो. आणि आज कसं भावाचा मेन म्हणजे हे आहे, मेन धंदा आहे, कारण की रविवारचा त्यांचा मेन धंदा असतो रिक्षावर, मग तो पण नाही आहे. आता एकटाच निघतो, आता बघू आता येतोय की नाही तो. तर बघूया भावा आला आहे की नाही. मग अशी रिक्षाचा आवाज तर आला होता मला, तर काय माहीत आला आहे की नाही तो. तर बघूया खालती जाऊन, खालती वाट बघू त्याची. चला तर मा आज म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण तर म्हणजे आज गावच्या मॅची म्हणजे कबड्डीची मॅच आहेत, ते बघायचे कशा आहेत त्या. तर आता आदर्शचाच फोन चालू आहे. तर आदर्श केला तर मामाला आणा, मला आणायला आला होता, पण आता मा भाई तिचा फोन आला तर मामाला आणायला गेला आहे परत आता. आणि त्याला आता घेऊन येतो. मला बघायला इथं एकट्यालाच बसून ठेवलं रानात, इथं वसाड कोण हाय पण नाही रानात. आणि तिकडे एकसारखं त्याच्या मित्रांचे फोन येतात, वजन करायला ये, वजन करायला ये. आणि हा कधीपासून येत आहे. ये कधी येणार आहेस रे, लवकर ये, कधीपासून फोन येतात तुझे. आता वसाडा आवाज पण देत नाही, फोन चालू आहे त्याचा. बघा दिसतंय की नाही, हां हा बघा भाई मामा फोन चालू आहे तरी पण येत नाही. ए लवकर ये रे, दहा पंधरा फोन येऊन गेले. हां आता आल्यावर आम्ही जाऊ तिकडे, बघू आता कसं काय ते. आणि याला वजन करायला कधीपासून बोलत आहेत. आता तिकडे आता किती वयापर्यंत वजनापर्यंत पाहिजे आम्हाला काय माहीत नाही बाबा, आम्ही कधी काही कबड्डी खेळले नाही. लहानपणी खेळायचो पण आत्ता नाही खेळले. पहिले म्हणजे शाळेत जेव्हा गावाला होतो शाळेत तेव्हा खेळायचो आम्ही कबड्डी, खो खो भरपूर काही खेळलेलो. पण आत्ता मुंबईला गेल्यापासून नाही अजिबात खेळले काय. मग त्यापासून अजून काही खेळलोच नाही. आता हे वसाडे आता कधी येत आहेत, फोन चालू ठेवले वसाड्यांना कधी येतात काय माहीत. आता आता हे आणल तेव्हा हा वसाडा तिकडे एक ॲक्च्युली आता झालेत कबड्डी चालू झाले आता ऑलरेडी तिकडे. आता को आता कोण दोघा तीन फोन आले ते पा एक पांढऱ्या पांढऱ्या कोणतरी आहे आणि अजून कोणतरी आहे कानसे करून, त्याचा फोन आला होता.
बघा अजून पण त्याचा फोन चालू आहे, पण फोनवर काय बोलत नाही तो. हां, त्याचा अजून पण फोन चालू आहे. कधीपासून फोनवर हॅलो हॅलो करतोय तर काय आवाज देत नाही काय. तर हा कधी येतोय काय माहीत. वसाड येईल तेव्हा ना, वसाड पडला त्याच्यावर तो. इथं रानात एकट्यालाच बसून ठेवलं, इथं भीती वाटते कोण यायचं साप बीप. इथे मला गावची एकतर आधीच भीती वाटते. चला तर भेटू आपण तिकडे गेल्यावर, तिकडे मामा आल्यावर भेटू आता डायरेक्ट. चला कबड्डीच्या मैदानात भेटू आता. अजून आमच्या यांच्या मॅचला अजून टाईम आहे भरपूर. आता हे वसाड्यात चालू आहे, आता फिरायला चालत कुठेतरी. त्यांना आता घेऊन जातो कुठेतरी. आता आम्हाला आम आमचा स्पॉन्सर हा आहे,
आम्हाला की गाडी नाही.
मेन स्पॉन्सर आमचा हा आहे. कुठे गेला तो? अरे हा, यांच्या दोघांच्या मॅची आहेत. या दोघांच्या मॅचेने फिरतात बघा आमच्यासोबत. आमच्यासोबत येऊ नका, तुमच्या मॅची आहेत ना, आमच्यासोबत येऊ नका तुम्ही. आम्ही जरा येतो जरा सावड्यात ना असं राऊंड मारून जरा. आम्ही जरा सा- आम्ही सावड्यात आम्ही सावड्यात नाही आता राऊंड मारून.
सावड
हा सावड्यात कुठे आहे ते?
एवढ्या एमटी घेऊन आलाय माझ्या बाप गाडी चावी चालवायचं.
चला अजून मॅचला अजून भरपूर टाइम आहे. हा गोवा हायवे नाही तर रस्त्यावरच आहे आम्ही. हे बाजूलाच आहे तिकडे, इथे आतमध्ये आहेत. नाही तर आम्ही इथे बाजूला आहे जरा. या दोघांच्या मॅची आहेत. हा बघा स्टॅम्प बघा, दोघांच्या पण मानावर स्टॅम्प आहे, याच्या पण मानावर स्टॅम्प आहे. आणि या खेळायला आलं फिरतात तिकडं.
अरे आई सवाड्या नसकुंड्या तुझ्या इथे गांड.
काय रेड मारतात, मुंबईवरून खेळायला आले वसाड.
पहिल्याच राऊंडला बाहेर.
पहिल्याच राऊंडला बाहेर निघाले ते. हा आणि म्हणतात मला खेळते तर कबड्डी खेळते तो. तांगड्याची खेळा माझी कबड्डी.
लवड्या बघ हा आयटम सोबत आई धावडा.
इथून आमचा आता बकासूर काढतोय
बकासूर डॉन आहे तुझा.
आमचा बकासूर.
लवड्या गाडी आण ना.
बघा कबड्डी प्लेअर आमचा मेन. आदर्शने यश आता आदर्श उतरले, आता यश तर नाही आलाय. आदर्श आणि यश सर्व उतरले आता मैदानात. आता त्यांच्या तर टीमचा आता हे होतोय.
काय दाखवतोय? व्हिडिओ करतोय काय? मी बोललो दाखवतोय काय?
चायनीला उसका.
मी बोललो हा कोणाला दाखवतोय काय?
आता हे दोघं जण आता उतरले, तर बघू यांचं कसं काय तर. मी पहिल्यांदा बघतोय कबड्डी, त्यामुळे दाखवतो तुम्हाला.
चढाईसाठी प्रांशवाडी संघाकडून सुंदर अशी चढाई, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न. सुंदर असे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय निवांतवाडी संघाकडून. गडी बाद होतो तो कांचेवाडी संघाचा खेळाडू. चढाईसाठी उंच उंचा बादशाह तनिष राडे.
आयुष गेला, आयुष बॅग घेतली.
पाहूया आता आपल्या संघासाठी सुंदर असे एक गुणाची कमाई करतात ते तनिष राडे. चढाईसाठी पुन्हा एकदा कांचेवाडी संघाकडून
हॅलो,
सुंदर अशी चढाई, शांत गती चढाई.
कोण आलं का आठेवा?
पाहूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतात.
नंतर नंतर
अपयश आपल्या मैदानात परत. पुन्हा एकदा चढाईसाठी सूरज मोरे. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतात. सुंदर अशी चढाई, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न. अपयश आपल्या मैदानात परत.
इशू कोण गेला बघ,
पुन्हा एकदा चढाईसाठी कांचेवाडी संघाकडून
आज आदर्श गेलाय काय? हो का, आता आत्ता आदर्श गेलाय.
गाऊन येणार आहे.
सुंदर अशी चढाई, हाताने गडी मारण्याचा प्रयत्न.
हो झाला आउट. त्याला घेतील बा आता.
पाहूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतात.
गेला.
नाही आला
एक गुणाची कमाई करतात ती कांचेवाडी संघाकडून.
आला काय? आला बा, कसा काय तो आला काय माहित, मला वाटलं जाते वाटतं.
पुन्हा एकदा चढाईसाठी तनिष.
आज आज बबडी त्याच्यावर खुश आहे.
पाहूया खोलवर चढाई,
आज त्याच्यावर बबडी खुश आहे.
बोनस पॉईंट मारण्याचा प्रयत्न.
आले जा. तुला काय टेन्शन आहे? तुला बघ ना काय का आवाज येतो थोडा टाकतो
बोनस पॉईंट हॅलो. आता नाट्य मंडळाला लाभले देणगीदार काशीनाथ धनावडे यांच्याकडून दोनशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. तरी मंडळ आमचे आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
यावेळी मात्र दहा नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू नानू चढाईसाठी सज्ज होतोय. दोन एक दोन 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 क्षेत्ररक्षण लावलं जात आहे आणि एक गुणाची कमाई यावेळी मात्र केली जाते श्री गणेश निवांतवाडी संघादरम्यान. यावेळी मात्र
मला माहिती आहे.
कांचेवाडी संघाचा दहा नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू पाहूया कशा प्रकारे आपल्या संघाला गुण गुणांची कमाई करून देतो.
यावेळी मात्र अपयशी आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय. पुन्हा एकदा दहा नंबर जशी प्रदान केलेला खेळाडू चढाईसाठी पाहूया, परंतु विशेष अपयशी आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय. यावेळी मात्र थर्ड रेडचा बजर वाजला जातोय आणि उत्कृष्ट अशी पकड श्री गणेश संघाच्या माध्यमातून युक्तिमंत केला जातोय. यावेळी मात्र कमी चढाईसाठी पाहूया, यासाठी दोन एक दोन क्षेत्ररक्षण लावलं गेलंय. पाहूया कितपत यश प्राप्त करतो. हँडचा प्रयत्न आहे आणि यशस्वीरित्या आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय.
यापुढे होणारा सामना दुर्गामाता कोंडवाला वर्सेस नवयुग खेडशेत बाटलेवाडी. यापुढे होणारा सामना दुर्गामाता कोंडवाला वर्सेस नवयुग खेडशेत बाटलेवाडी यांना पहिला पुकार.
आता मात्र चौदा नंबर प्रदान केलेला खेळाडू पाहूया कितपत गुण प्राप्त करतो, परंतु अपयशी आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय. पुन्हा एकदा दहा नंबर प्रदान केलेला खेळाडू नानू यासाठी दोन दोनचं क्षेत्ररक्षण लावलं गेलंय आणि उत्कृष्ट पकड कांशेवाडीच्या संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा दहा नंबर प्रदान केलेला खेळाडू नानू चढाई करता सज्ज होतोय. दोन दोन क्षेत्ररक्षण लावलं जातंय या खेळाडूसाठी, परंतु कोणताही धोका न पत्करता आपल्या प्रांगणामध्ये परत जाण्याची तयारी दर्शवतो. यावेळी मात्र चौदा नंबर जसे प्रदान केलेला खेळाडू कांशेवाडी संघाचा पाय प्रयत्न आहे, परंतु यश मात्र त्याला प्राप्त होत नाहीये. चढाई उत्कृष्ट आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा पाय घेतलाय, परंतु यश मात्र त्याला प्राप्त होत नाहीये. आणि उत्कृष्ट अशी पकड रायडर्सचे एक गुण प्राप्त होतोय कांशेवाडी संघाचा. पुन्हा एकदा आठ नंबरचे प्रदान केलेला खेळाडू पायने गटीचा प्रयत्न आहे, खोलवरची चढाई आहे या यशस्वीरित्या आपला सुरक्षितरित्या आपल्या प्रांगणामध्ये परत जाण्याची तयारी दर्शवतोय.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं.
श्री गणेशचे do or die raid दहा नंबरचे प्रदान केलेला खेळाडू नानू पाहूया do or die red मध्ये कोणत्या प्रकारे गुणांची कमाई करतो आणि थोडीशी फसगत होते आणि बाद होतो यावेळी मात्र खेळाडू. यावेळी मात्र तेरा नंबरची प्रदान केलेला खेळाडू काळशेवाडी संघाचा हँडटचच्या माध्यमातून एक गुणांची कमाई यावेळी मात्र प्राप्त केली जाते. आठ नंबर प्रदान केलेला खेळाडू पुन्हा एकदा तन्वी आणि उत्कृष्ट अशी पकड, एक जबरदस्त असा प्रयत्न होता. सामना संपायला शेवटची चार मिनिटं शिल्लक. आता यावेळी मात्र गोडा गुणफलक आपण जर पाहिलं तर दोन्ही बाजूला आठ आठ असे गुणफलक यावेळी मात्र बरोबरीत सुटलंय. यावेळी मात्र उत्कृष्ट असा सुपर टॅकल आपल्याला पाहायला मिळतो का? आणि यावेळी मात्र पाहूया पाहूया काय होतंय काय बिघडतंय यावेळी सामना. पाहूया आणि सुपर टॅकल, जबरदस्त सुपर टॅकल या श्री गणेशच्या डिफेन्स मध्ये पाहायला मिळत आहे. एक जबरदस्त
लावून दिली.
दोन गुणांची कमाई यावेळी मात्र प्राप्त होते श्री गणेशच्या संघाच्या गुणफलकामध्ये.
कसं खाली हे लागलं माती उडायला काय नाही
या यावेळी मात्र दोन दोन क्षेत्ररक्षण लावलं जातोय या खेळाडूसाठी. पाहूया कितपत यश प्राप्त करून देतोय.
पॉईंट मारायला
खोलवर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते डावीकडून उजवीकडे.
टाईट पाहायला आला.
पाहूया सात नंबर प्रदान केलेला खेळाडू आणि अपयश आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय. तर यावेळी मात्र पाच नंबर अशी प्रदान केलेला खेळाडू चढाईसाठी.
कोणताही धोका न पत्करता आपल्या प्रांगणामध्ये परत जाण्याची तयारी दर्शवतोय. पूर्ण वेळेत सामना संपायला शेवटची दोन मिनिटं शिल्लक. खेळाडू वेळेचा पूर्ण पूर्ण वापर करून घेतोय. पुन्हा एकदा पाहूया, एम्प्टी रेड करून आपल्या प्रांगणामध्ये परत जातोय. यावेळी मात्र थर्ड रेडचा बजर वाजला जातो, धोक्याची घंटा वाजली जाते. पाहूया श्री गणेशचा खेळाडू बोनसचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा पाहूया काय होतोय. गुण घेतल्याशिवाय जर गेला तर आणि उत्कृष्ट असा एक गुण घेतला जातोय आणि गुणफलकामध्ये पुन्हा एकदा टाइम आउट साठी सामना थांबवला जातोय. यावेळी मात्र नानू चढाईसाठी आणि उत्कृष्ट अशी चढाई आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई नानूच्या माध्यमातून. पुन्हा एकदा पाहूया, एका बाजूला डिफेन्स चालला जातोय. पुन्हा एकदा सात नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू चढाईसाठी सज्ज होतोय. सामना संपायला शेवटचं एक मिनिट आणि बोनस प्लस पॉइंट काळसेवाडी संघाला घेतला जातोय. परंतु पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू आहे ज्याचा मानस फक्त वेळ काढण्यामध्ये जाण्याचा आहे. तर पाहूया काय होतंय. भैया कितपत गुण प्राप्त करतो आपल्या संघासाठी. पाहूया सात नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू कांशेवाडी संघाचा आणि एक गुण यावेळी मात्र प्राप्त केला जातो. यावेळी मात्र निर्णायक रेड आपल्याला पाहायला मिळते. पाहूया तनिष आठ नंबर एक गुणाची कमाई यावेळी मात्र केली जाते आणि यावेळी मात्र सामना संपला जातो आणि सामना समाप्तीनंतर स्कोरबोर्ड आहे ते.
चला तर आता जातोय, आता घरी चाललोय. तर कबड्डी बघून तर आलो, जाम वैताग आला, कारण की ऊन एवढा होता, ऊन भरपूर लागत होतं तिकडं. आणि इकडे सावली नाही, काय नाही, काहीच नव्हतं. याची आदर्शची मॅच झाली तिकडे, त्याची मॅच बघितली आणि आता निघालो बोललो जातो आता बोललो घरी. तो थांबला तर मॅच बीच बघतो. तर मला तर वाटतं तो आता फायनल बघूनच येईल. तो खेळला आदर्श, मला वाटलं दादू आणि हे पण असेल, बाबल्या पण असेल, पण त्यांना सेफ्टीसाठी ठेवली होती फक्त. ते दोघं काही खेळले नाही, बाकीचे मोठे पोरं होते ते खेळले फक्त.
तर तरी पण आता हे किती एक पॉईंट एक का दोन पॉईंटने फक्त हरले. तरी पण आदर्शने भरपूर ट्राय केला सर्व एक खेचायची, तरी पण नाही काय एवढं नाही झालं. हे कशी गावची पोरं कशी नेहमीची प्रॅक्टिस करणार आहेत, कारण की मुंबईची पोरं कशी ते मुंबईचं मैदान वेगळं असतं आणि गावचं मैदान वेगळं असतं. मग आता बघू आता ते अजून थांबले, आता मी चाललो आहे, मला आला कंटाळा, आता चाललो बोलो घरी. भावा पण गेला रिक्षावर, भाई पण भाईला मगाशी सोडून आलो मी. तर मी पण जातो घरी, झोपतो जरा, नंतर मग उठतो, जाम वैताग आलाय. सर तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असा तुमचा सपोर्ट भेटू द्या. असेच नवीन व्हिडिओ आणत जाईन. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.